नमस्कार, मी सोनाली. आज मी तुमच्यासोबत एक थोडा वेगळा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर आज मी आणि माझी आई आम्ही दोघंही शॉपिंग करणार आहोत. शॉपिंग ही घरच्या सामानाचीच आहे, त्यामुळे मी आणि माझी आई आम्ही दोघंही पोहोचलो आहोत एका सुपर शॉपमध्ये. तसं आम्ही किराणा हा घरपोचच मागवत असतो, पण आज बाहेर कामही होतं, म्हटलं त्याचबरोबर किराणासुद्धा घेऊया, कारण की दुसऱ्यांनी आपल्यासाठी निवडलेल्या वस्तू आणि स्वतः स्वतःसाठी निवडलेल्या वस्तू यात खरंच खूप फरक असतो. तसं या शॉपमध्ये किराणा हा थोडा महाग असतो, पण क्वालिटी ए वन असते. भलेही थोडे पैसे जास्त गेले तरी चालतं, पण क्वालिटी ही ए वन असलीच पाहिजे. हे आईनी हिंग घेतलेलं आहे. हिंगसुद्धा खूप छान असतं, त्याला खूप स्वाद असतो आणि सुवासही असतो. त्यानंतर या सेक्शनमध्ये सगळे चिप्स आहेत जे की मी घेणारच आहे, कारण की इथले चिप्ससुद्धा खूप छान लागतात. आणि त्यानंतर हे पूर्ण जे सेक्शन आहे तिथे आहे बिस्किट, त्यानंतर खारी, टोस्ट वगैरे. आणि इकडे लोणचं आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं असतात, आवळ्याचं, मिरचीचं, आंब्याचं आणि किड्सचे सगळे प्रोडक्ट्स असतात. सोबत हे आहे ड्रायफ्रूट्स, जिथे की मी अंजीर घेतला आहे. हे जे अंजीर आहे ते पाचशे रुपयाचं आहे आणि आम पापड तर फेवरेटच आहे. सोबत हा झाडूसुद्धा खूप लांब होता, तोही घेतला. आणि आईला घासणीसुद्धा घ्यायची होती, ती आई शोधतेच आहे. अजून भरपूर किराणा घ्यायचा आहे, पण या व्लॉगमध्ये मी एवढंच शूट करू शकले. जर तुम्हाला आवडलं तर मी पुन्हा एकदा नक्कीच शेअर करेल. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.